वळूया पुढील काही बातम्यांकडे. महाराष्ट्राचं खरं वैभव असलेले गडकिल्ले जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी धनंजय बर्वे या शिवप्रेमीनं hinjewadi तील माण रस्त्यावर प्रतापगडाची प्रतिकृती साकारली. आर्थिक स्थिती नसतानाही केवळ किल्ल्यांच्या प्रेमाखातर त्यांनी हा भव्य प्रकल्प उभारलाय. यासाठी बर्वे यांना 17 लाखांचा खर्च आला. शिवाजी महाराजांचा इतिहास तरुणाईला कळावा या उद्देशानं ही प्रतिकृती साकारण्यात आली आहे.
प्रतापगडाची ही प्रतिकृती पाहण्यासाठी मोठी गर्दी होते. यात शालेय विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. धनंजय बर्वे यांनी 2.5 एकरमध्ये ही प्रतिकृती साकारली. प्रतापगडाच्या या प्रतिकृतीत तटबंदी, तोफा, भुयारी मार्ग, भुयारी मार्गातील देवदेवतांच्या प्रतिमा, गडाच्या मध्यभागी ग्रामदैवतेची प्रतिमा आणि त्या शेजारी शिवलिंग देखील ठेवण्यात आलंय. गडाच्या शेजारी इतर गडांची माहिती देणारे फलक देखील लावलेत. गडातून मार्गक्रमण करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांची माहिती छायाचित्रांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. सेंटरिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या लाकडी पाट्या वापरून किल्ल्यावरती जाण्यासाठी पायऱ्या तयार करण्यात आल्यात. धनंजय बर्वे आणि त्यांच्या कामगार मित्रांनी ही प्रतिकृती 3 महिन्यात तयार केली आहे. महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची स्थिती दयनीय आहे. इतर राज्यांमध्ये ऐतिहासिक वास्तूंचं जतन केलं जातं, परंतु महाराष्ट्रात अनेक गडांवरती दारूच्या बाटल्या, कचरा पडलेला असतो. गडांच्या भिंतीवरती नावं लिहिलेली आढळतात. त्यामुळे झाकोळलेल्या गड किल्ल्यांना उजाळा देण्यासाठी ही प्रतिकृती साकारली. देशात hinjewadi चं नाव प्रसिद्ध आहे. IT नगरीत जगभरातनं अभियंते कामानिमित्त येतात. त्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा, मोबाईलमध्ये गुरफटलेल्या तरुणांना जाज्वल्य इतिहास परिचयाचा व्हावा या हेतूनं तयार केलेली ही प्रतिकृती ज्यांनी पाहिली त्यांना आवडली. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.